आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी सुदर्शन सुतार. सुरुवातीला ठळक घडामोडी. जिल्ह्यातील प्रत्येक कुटुंबाची 1 एप्रिलपासून आर्थिक गणना. 10वी 12वी परीक्षेच्या उर्वरित पेपरला सामूहिक कॉपी झाल्यास पर्यवेक्षकाला निलंबित करण्यासह केंद्रप्रमुखावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश. जिल्हा परिषदेतील 61 चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना पदोन्नती. उन्हाचा कडाका पुन्हा वाढला, पारा 39.4 अंशांवर. आणि चॅम्पियन्स ट्रॉफीच्या उपांत्य सामन्यात भारताचा ऑस्ट्रेलियावर 4 गडी राखून विजय. रविवारी अंतिम सामना दुबईत. आता घडामोडी विस्तारानं. राज्यातील प्रत्येक कुटुंबाची येत्या 1 एप्रिलपासून आर्थिक गणना करण्यात येणार असून सोलापूर जिल्ह्यातील 10 लाख कुटुंबाची आर्थिक गणना यामध्ये होणार आहे. अंगणवाडी सेविका आणि आरोग्य सेविकांवर त्याची जबाबदारी देण्यात येणार आहे. या गणनेसाठी जिल्ह्यातील 7,000 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली जाणार आहे. एका कर्मचाऱ्याला 300 कुटुंबाची जबाबदारी देत हे काम पूर्ण केले जाणार आहे. मुख्यतः कुटुंबातील उत्पन्नाचं साधन कोणतं, व्यवसाय की नोकरी यासारख्या बाबींची माहिती या गणनेतून घेतली जाणार आहे. 10वी आणि 12वीच्या उर्वरित पेपरसाठी एकाही परीक्षा केंद्रावर सामूहिक कॉपी अथवा अन्य कोणताही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता तहसीलदार, प्रांताधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी घ्यावी अशा सूचना काल जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. जिल्ह्यातील काही परीक्षा केंद्रांवर कॉपीसह अन्य गैरप्रकाराच्या तक्रारी वाढल्या आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी काल दूरदृश्य प्रणालीद्वारे जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतली. सामूहिक कॉपीचे प्रकार आढळल्यास संबंधित पर्यवेक्षकाला जागेवरच निलंबित करावं तसंच केंद्रप्रमुखावर गुन्हे दाखल करावेत असे आदेशही त्यांनी या बैठकीत दिले. दरम्यान 10वीच्या परीक्षेसाठी जिल्ह्यातील 11 तालुक्यातील 184 केंद्रांवर 65,585 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. त्यात 76 केंद्र संवेदनशील आहेत. 10वीचे आणखी 4 पेपर बाकी आहेत, तर 12वीचा माहिती तंत्रज्ञान हा एक पेपर बाकी आहे. अनेक वर्षापासून पदोन्नतीच्या प्रतीक्षेत असलेल्या जिल्हा परिषदेतील 61 चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम आणि सामान्य प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी कनिष्ठ लिपिक या पदावर मंगळवारी पदोन्नती दिली. समुपदेशनानं या कर्मचाऱ्यांना जागेवरच नियुक्तीचे आदेशही देण्यात आले. पदोन्नती झालेल्या या कर्मचाऱ्यांमध्ये सर्वाधिक महिला आहेत. या निर्णयानंतर या महिलांनी पेढे वाटत जिल्हा परिषदेमध्ये आनंदोत्सव साजरा केला.
शहर आणि परिसरात काल उन्हाचा पारा पुन्हा वाढला. काल कमाल तापमान 39.4 अंशांवर पोहोचलं. मागील काही दिवसांपासून तापमानाचा पारा सातत्यानं वाढतो आहे. दरम्यान वाढत्या तापमानामुळे नागरिकांना उष्माघाताचा धोका होऊ नये यासाठी महापालिका आरोग्य विभाग कृती आराखडा राबवणार आहे, अशी माहिती आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी दिली. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपंचायत कामगार युनियनच्या वतीनं येत्या 13 मार्चला होळी दिवशी जिल्हा परिषदेसमोर ग्रामपंचायत कर्मचारी अपूर्ण सेवा पुस्तकांची होळी करत आंदोलन करणार आहेत. कर्मचारी युनियनचे जिल्हाध्यक्ष दिलीप जाधव यांनी ही माहिती दिली. ग्रामपंचायतीमध्ये 10 वर्ष नोकरी करूनही सेवा पुस्तक भरलं जात नाही, याचा निषेध म्हणून आम्ही हे आंदोलन करणार असल्याचं जाधव यांनी सांगितलं. सोलापूर जिल्ह्यातील 1029 ग्रामपंचायतीमध्ये लिपिक, पाणीपुरवठा शिपाई, सफाई कर्मचारी असे 2500 कर्मचारी काम करत आहेत. सोलापुरात शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू व्हावं या मागणीसाठी काल आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उच्च शिक्षणमंत्री चंद्रकांत पाटील यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत तत्काळ संबंधित विभागाच्या मुख्य सचिवांना कार्यवाहीचे आदेश दिले. सोलापुरात शासकीय तंत्रनिकेतनची 34 एकर जागा असून सुसज्ज इमारत आणि तज्ज्ञ प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारीही इथे उपलब्ध आहेत, असं आमदार कोठे यांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
कोट्यवधी भारतवासियांच्या घराघरात पोचलेली, मनामनात रुजलेली सकारात्मक विचारांच्या लक्ष लक्ष दिव्यांनी तुमचं आमचं जीवन उजळून टाकणारी नादाचा श्वास आणि तेजाचा ध्यास घेऊन जगणारी आणि जगवणारी
आकाशवाणी. आकाशवाणी. आकाशवाणी.
तेजोमय नाद ब्रह्म है.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सहकार पणन वस्त्रोद्योग आयुक्तालय नागपूर आणि प्रादेशिक उपायुक्त वस्त्रोद्योग सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापुरात काल विभागीय हातमाग कापड स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये 63 विणकरांनी सहभाग घेतला. तहसीलदार शिल्पा ओसवाल यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा बँकेचे प्रशासक कुंदन भोळे यांच्या उपस्थितीत या स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी 11 विणकरांच्या उत्कृष्ट कलात्मक अशा वाणांची निवड करून या स्पर्धकांना प्रशस्तीपत्र आणि बक्षीसपात्र धनादेशाचं वाटप पाहुण्यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील ललित कला आणि कला संकुलामध्ये PM Usha विभागाच्या सहकार्यानं दृश्यकला आणि नाट्यकलांमधील बदलते आधुनिक संज्ञा प्रवाह या विषयावर 2 दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्र नुकतंच पार पडलं.
कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, परकुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे यावेळी उपस्थित होते. ललित कला आणि कलासंकुलामध्ये भविष्यात अधिक अधिक उत्कृष्ट कलाकार घडतील यासाठी त्यांना चांगलं व्यासपीठ मिळवून देण्यासाठी विद्यापीठ कायम तत्पर असेल, असं यावेळी कुलगुरू डॉक्टर महानवर म्हणाले. सतीश नार्वेकर, डॉक्टर जयंत शेवतेकर, डॉक्टर विक्रम कुलकर्णी, संदीप डोंगरे या तज्ज्ञांनी 2 दिवसाच्या या चर्चासत्रात मार्गदर्शन केलं. हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या वतीनं आनंद कुंभार यांच्या शिलालेखांचा अभ्यास या पुस्तकाचं प्रकाशन ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर अरुणचंद्र पाठक यांच्या हस्ते झालं. वाचनालयाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, सकाळचे सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील, उपाध्यक्ष डॉक्टर श्रीकांत कामतकर, प्रमुख कार्यवाह डॉक्टर नभा काकडे, डॉक्टर दत्ता गायकवाड, रविशंकर कुंभार, कमल कुंभार आदी यावेळी उपस्थित होते. संस्कृती, परंपरा, तत्कालीन घटना समजण्यासाठी शिलालेख महत्त्वाचं साधन आहे यावर कुंभार यांचा विश्वास होता. त्यामुळे शिलालेखांचं विश्लेषण करणारं हस्तलिखित त्यांनी जपून ठेवलं आणि आज वाचनालयानं ग्रंथरूपानं ते समाजापुढं आणलं, ही खरी त्यांना श्रद्धांजली ठरली आहे, असं मत यावेळी पाठक यांनी व्यक्त केलं. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या मोबाईलवर पीएम किसान यादी किंवा पीएम किसान ॲप या मेसेजची लिंक उघडताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात असलेली रक्कम गायब होत आहे. शेतकऱ्यांनी फसव्या पीएम किसान ॲप्लिकेशनमधून सावध राहावं, असं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी केलं आहे. अशी कोणतीही लिंक किंवा ॲप उघडू नये किंवा अशी घटना घडल्यास सायबर पोलिसांकडे तक्रार नोंदवावी, असं आवाहनही भोसले यांनी केलं आहे. राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेच्या सोलापूर शाखेच्या कर्मचाऱ्यांनी काल आपल्या विविध मागण्यांसाठी विभागीय अध्यक्ष विजय पिसाळ यांच्या नेतृत्वाखाली काम बंद आंदोलन केलं. सोलापूर महापालिका सर्वसाधारण सेवकांची सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी बसवेश्वर जाधव यांची एकमतानं निवड झाली. शहर उपनिबंधक जुजगार यांनी ही निवड जाहीर केली. संस्थेचे सर्व संचालक यावेळी उपस्थित होते. राष्ट्रपती पदक विजेत्या विठाबाई नारायणगावकर यांच्या द्वितीय कन्या आणि ज्येष्ठ तमाशा कलावंत संध्या माने सोलापूरकर यांचं काल सोलापुरात अल्पशा आजारानं निधन झालं. त्यांच्या पश्चात तमाशा कलावंत रोहन, सुरेश हे दोन पुत्र आणि एक विवाहित कन्या असा परिवार आहे. वयाच्या 10व्या वर्षापासून त्यांनी आई विठाबाई यांच्याबरोबर तमाशात काम सुरू केलं. समई आणि थाळी नृत्यासाठी त्यांची ओळख होती. 2020मध्ये राज्य शासनाच्या तमाशा सम्राज्ञी विठाबाई जीवन गौरव पुरस्कारानंही त्यांना सन्मान करण्यात आलं होतं. आता क्रिकेट. भारतीय क्रिकेट संघ सलग तिसऱ्यांदा चॅम्पियन्स ट्रॉफीच्या अंतिम फेरीत पोहोचला आहे. काल झालेल्या उपांत्य फेरीत ऑस्ट्रेलियाकडून भारतीय संघाला 265 धावांचं आव्हान मिळालं. भारतानं ऑस्ट्रेलियाचा 4 गडी राखून पराभव केला. विराट आणि श्रेयस अय्यरनं 91 धावांची भागीदारी केली. श्रेयस बाद झाल्यानंतर विराटनं 5 चौकारांसह 84 धावा केल्या. भारतानं 48.1 षटकात हे लक्ष्य साध्य केलं. सलग 3 वेळा अंतिम फेरी गाठणारा भारत हा पहिला देश ठरला आहे. आता अंतिम सामना रविवारी दुबईत होणार आहे. आता तापमान. काल सोलापुरात नोंदलं गेलेलं.